Welcome to Rashmi's rasoi. वेगवेगळ्या प्रकारच्या भजी तर आपण नेहमीच खात असतो, पण यूट्यूबवर पहिल्यांदाच तुम्ही फणसाच्या गऱ्यांची भजीची रेसिपी बघणार आहात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फणसाची भजी बनवण्यासाठी हे पाव किलो फणसाचे गरे घेतलेत. तळायसाठी तेल, 4 टेबलस्पून आपण चण्याचं पीठ किंवा बेसन यूज करणार आहोत. 2 चमचे तांदळाची पिठी, थोडीशी हिंग, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, अर्धा चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर. हे आपण मिक्स हर्ब्स आणि ही काळी मिरी पूड यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हा एक बोल घेतलाय. ह्या बोलमध्ये आपण हे चण्याचं पीठ घेणार आहोत किंवा बेसन, आणि चाळूनच घ्यायचं लक्षात ठेवा, नाहीतर मग त्याच्यानं गुठळ्या राहतात. नंतर ही तांदळाची पिठी, नॉर्मल आपलं भाकरीचं जे तांदळाचं पीठ आहे ना तेच यूज करणार आहोत. हळद घेते थोडीशी, नंतर कोथिंबीर ॲड करूया ह्यात आपण, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं हिंग, कारण का जेव्हा आपण बेसन यूज करतो तेव्हा हिंग आवर्जून यूज करतो. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण घट्टसर जसं भजीला पीठ मिक्स करून घेतो सेम तसंच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीलाच खूप सारं पाणी घालायचं नाही, लागेल तसंच आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, असं घट्टसरच हे पीठ आपण मिक्स करून घेतली. ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते, फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे, पण हे बघा घट्टपणा आहे त्याला, म्हणजे ही भजी छान कोट होतात आणि फ्राय पण व्यवस्थित होतात. आता हे पीठ आपण साईडलाच ठेवून देणार आहोत. आणि हे जे फणसाचे गरे आहेत ना ते आता आपण दोन दोन पार्ट त्याचे कट करून घेणार आहोत. ही एक प्लेट घेतली आहे मी. हे बघा, बिया मी ऑलरेडी काढून घेतल्या त्याच्या. आता ह्याचे 2 भाग करून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व गऱ्यांच्या मी हे असे दोन दोन भाग करून घेते. हे बघा, फणसाचे असे आपण हे दोन दोन पार्ट करून घेतलेत आणि अगदी थोडंसंच आपण मीठ स्प्रेड करणार आहोत ह्याच्यावर. नंतर ही काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी हळद. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण जसं मॅरिनेट करतो ना मच्छीला किंवा कारल्यांचे काप करतो तसंच सेम आपण ह्याला थोडं मॅरिनेट करून घेणार आहोत.
हे बघा, व्यवस्थित ह्याला हळद आणि मिरची पावडर मीठनी आपण मॅरिनेट करून घेतले. आता ह्या भजीसोबतच आपण एक डीप तयार करणार आहोत. त्यासाठी मी ह्याच गऱ्यांपैकी हे 2 गरे ठेवलेत साईडला. ह्या गऱ्यांचा आपण डीप तयार करणार आहोत. हे बघा, डीप तयार करण्यासाठी हे गरे आहेत ना, मी अगदी लहान लहान कट करून घेते आणि नंतरच आपण ह्या मिक्सीच्या भांड्यामध्ये ते लावून घेणार आहोत. हे बघा, ह्या गऱ्यांचे मी अगदी लहान लहान पीसेस करून घेतलेत. आता ह्या आपण मिक्सीच्या भांड्यात काढून घेऊया आणि ह्यात आता आपण अगदी किंचित असं मीठ ॲड करणार आहोत. हे बघा, अगदी पिंचच घेतले, एक पिंच एवढं मीठ. आणि ह्याला आपण थोडं फिरवून घेऊया. हे बघा, मिक्सीच्या भांड्यातनं आपण हे थोडं फिरवून घेतलं. आणि लक्षात ठेवा, समजा जर हे अगदी बारीक होत नसेल, म्हणजे फाईन पेस्ट हवी आपल्याला ह्याची, तर तुम्ही ह्याच्यात पाणी देखील ॲड करू शकता. आता ह्या एका छोट्या बोलमध्ये मी हे काढून घेते. हे बघा, ह्या बोलमध्ये आपण हे काढून घेतलंय पूर्ण. आता ह्यात आपण हे मिक्स हर्ब्स ॲड करणार आहोत. अगदी पाव चमचा एवढंच घेतलंय. ही काळी मिरी पूड आणि घरातच क्रश केलेली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तुम्ही माझ्या प्रत्येक भजीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, प्रत्येक भजीसाठी मी वेगवेगळी चटणी किंवा वेगवेगळे डीप तयार केलेत. असं हे आपलं फणसाच्या भजीसाठी खास आंबट, गोड, तिखट असे हे डीप आपलं रेडी झालंय. आता आपण लगेचच भजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आपलं बॅटर आणि हे फणसाचे गरे मॅरिनेट केलेले रेडी आहेत. आता लगेचच आपण भजी करायला सुरुवात करूया. हे बघा, हे बॅटर घेतले आपण आणि ह्याच्यात हे आपण मॅरिनेट केलेले फणसाचे गरे ह्यात घालूया. तेल पण आपलं व्यवस्थित गरम झालं. आता ह्याच्यात आपण व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचंय, म्हणजे जसं आपण बटाटा भजी बनवतो ना सेम. हे बघा, आणि एक्स्ट्राचं पीठ थोडं काढून घ्यायचं आहे. आता एक एक करून ही भजी आपण ह्या तेलात सोडणार आहोत. तेल मी व्यवस्थित लो फ्लेमवर गरम करून घेतलेलं, पण आता भजी ॲड करताना गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे. एक एक करून भजी मी ह्याच्यात सोडते.
हे बघा, उरलेली भजी घालेपर्यंत जी सुरुवातीला आपण भजी घातलेली ही बघा कशी फ्लोट झाली, ते पण विदाऊट आपण सोडा वगैरे किंवा बेकिंग पावडर काहीच ॲड न करता. आता 1 ते 2 मिनिटासाठी आपण मीडियम फ्लेमवर ही भजी अशीच फ्राय करून घ्यायची आहे. नंतर ह्याला हलवणार आहोत अगदी 1 मिनिटासाठी. हे बघा, 1 मिनिटभर झालंय. आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवली आहे आणि एक एक करून ही सर्व भजी आपण पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही भजी दिसतायत. आता भजी एकदा आपण पलटवली का मीडियम फ्लेमवरच कंटिन्यू त्याला स्टर करत आपण ही व्यवस्थित तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व बाजूनी ही भजी आपली व्यवस्थित फ्राय करून झाली आहेत आणि हे बघा कशी छान दिसतायत. आता ही सर्व फ्राय झालेली भजी मी ह्या स्ट्रेनरमध्ये काढून घेते, म्हणजे जे पण काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने उरलेली जी भजी राहिली आहे ती पण आपण आता फ्राय करून घेऊया. फक्त जे पण एक्स्ट्राचं तेल असेल हे स्ट्रेनर असं जेव्हा भजी गरम असतात ना तेव्हाच असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित तेल निघतं त्यातलं. आता उरलेली भजी पण मी अशीच फ्राय करून घेते. हे बघा, थोडी थोडी करून सर्व भजी आपली व्यवस्थित फ्राय करून झाली आहेत. आता ही फ्राय झालेली भजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि वेगळ्या पद्धतीची बनवलेली ही फणसाची भजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. स्टार्टर्स म्हणून किंवा पाहुणे आले आणि अचानक आपल्याला बनवायचं झालं काहीतरी वेगळं तरी पण आपण हे ट्राय करू शकतो, किंवा खूप सारे गरे आपल्याकडे उरलेत तरी पण आपण ही फणसाची भजी वेगळं काहीतरी म्हणून बनवू शकतो. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फणसाच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की हा सीझन संपायच्या अगोदर तुम्ही एकदा तरी ही भजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फणसाची भजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फणसाच्या भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.